बघा आज दसऱ्याच्या पोळ्या बिळ्या चाललेल्या आहेत आमच्या मयाने. आमच्या हार वावलेला आहे कसा आहे इथं हार वावलेला आहे. थोडंसं त्याला खाली हे करायचं आहे अजून, म्हणजे तिला जमत नाही एवढा, तरी पण तिने केलाय.
थोडं थोडं.
हां, आपट्याची पानं घातल्यात मध्ये मध्ये. आणि शंभूचा चाललाय अभ्यास आणि शंभूच्या पप्पाचं चाललंय इकडं कामातली जी इकणं आहेत का त्याची पूजा करायचं चाललेलं आहे. आणि माझ्या चालल्यात इथं पोळ्या. दरवाजाला लाव बघ, लावून स्टूल घे. झालं तोरण बांधून. आता इथे थोडंसं तिला म्हणलं एवढं एवढं हो आणि इथे टाकाय. मला ती ओवायला मला येते पण ती मला वेळ नव्हता त्याच्यामुळं तिने ओवलंय. म्हणलं आता थोडंसं इथं कर. छान आलाय का?
छान.
पुरणपोळ्याची आमटीची तयारी, ही आमटीची तयारी चालली. कांदा परतून घ्यायला लागले. मी काय रेसिपी दाखवणार आहे दाखवणार नाही, पण आपला दिवसाचा ब्लॉग दाखवणार आहे. आमच्या इथल्या देवीचं मंदिर हे ते सगळं दाखवणार आहे. तर इथं कांदा भाजतोय, टमाटर चिरून घेतले, खोबरे, लसूण आहे, ह्याच्यात पुरण परतून घेतलेलं आहे. मया आता वाटणार आहे. इथे येळवणं काढून ठेवलेले. कुणी कुणी कटाची आमटी म्हणतात, आम्ही येळवण्याची आमटी म्हणतो, गावाकडं असंच म्हणतात. तर घेते मी हे भाजून. आता माझ्या पुरण वाटून देणार आहे. माझ्या घे चल. तिकडे शंभू भांडी लावतो मांडणीला व्यवस्थित सगळे. त्याच्याकडे रोजचे रोज घासलेले भांडे मांडणीला लावायचं काम त्याच्याकडे असतं का ना रे बाबू? आमटीचं सगळं वाटण वाटून घेतलेलं आहे. हरभऱ्याची डाळ, खसखस, खोबरं, तीळ, काय काय कांदा, टमाटर, लसूण सगळं घेतलेलं आहे. आता इथं आमटीला फोडणी देते. आधी वाटून घेते आणि मग आमटीला फोडणी देते. मायाचं चाललंय पुरण वाटायचं. हां, छान वाटलंय. तर इथं आमटीचं वाटण मस्त असं परतून घेते. थोड्या कमी गॅसवर शिजवून घ्यायचं. आणि काळा मसाला तुम्हाला तर माहिती आहे माझा संपलेला आहे, त्याच्यामुळं मी लगेचच काळा मसाला म्हणजे कांदा, धनं, खडा मसाला ते सगळं वाटून घेतलं. हे असला मसाला हे सगळं भाजून वाटून घेतलं आणि त्याचंच तळायला लागले. आणि मिरची पावडर. आता दसरा झाला का उद्या परवा मस्त असा झणझणीत मसाला करणार आहे. मिरच्या पण आणून ठेवलेल्या आहेत. हे बघा इथं मिरच्या लय दिवस झाले दोन किलो आणून ठेवलेले आहेत, वाळवून हे ठेवल्यात मस्त देठं काढून गुळवणी शिजते. आता इथं आमटीला फोडणी देते आणि इकडं भात घालते आणि पोळ्या लाटून घेते पटापटा. दिली आमटीला फोडणी. चिकन मसाला असतो हा, वरून टाकायचा. तळताना पण टाकला थोडासा, वरून खूप छान लागतो.
आता ह्याला मस्त असं उकळू देते. स्वयंपाक होतोपर्यंत माझा स्वयंपाक नाही झाला, आमटी भात झाले, पुरण वाटून झाले, पीठ मळायचे आणि पोळ्या लाटायच्या, भजी आमटी कुरवडी झालं, बस तेवढंच आहे. मला स्वयंपाक करूस तोपर्यंत लेकरांनी काय काय कामं केले मी तुम्हाला दाखवते. तर इथं काय नाही, देवपूजा ही मीच केलेली सकाळ. आता बॅक कॅमेऱ्याने दाखवते बघा, देवपूजा ही मीच केलेली आहे सकाळ सकाळ लवकर उठून. ह्यांना सोन्याची आपट्याची पानं आणायला लावली. आपटाच म्हणतात आमच्याकडं, तुमच्याकडं काय म्हणतात काय माहिती, सोनं म्हणतात, सोनं कोणी कोणी म्हणतं, कोणी कोणी आपटा म्हणतं. तर ह्या आपट्याला बघा शेंग पण आलेली अशी. तर शंभूने त्याचं दप्तर आवरून आता पूजा करायला घ्यायला लागला इथं, आणि माया पण तिचं आवरून घेणार आहे. ह्यांच्या कामातली काय ती हातोडी ही पूजा केलेली. आणि बघा आमचा टेप, काय म्हणतात त्याला, टेप का साऊंड, साऊंडची पूजा केलेली.
साऊंड साऊंड.
आणि इथं मशीनची पण अशी पूजा केलेली आम्ही सगळं. मला स्वयंपाक करू तर ही मायाने आणि शंभूच्या पप्पानी कामं केलेली. तर आता मला स्वयंपाक करायचा आहे, बाकीचं नाही काय.
स्वयंपाक झाला, फक्त लाटाय. तुला आता चांगले देते.
तर इथं पापडी सापडी बी आपलं तळून चाललं, भाज्याचं वाटण काढलं, इथं पीठ टाकायचं. तर म्हणलं हे तळून घ्यावं. ह्या वर्षी काय मी कुरडाया केलेल्या नाही त्या, मला अशाच आलेल्या आहेत वानवाळा, थोड्याशा आलत्या त्या पण एक दोन किलोच्या. ह्यावेळेस लई झालं पावसामुळं, पाऊस लवकर लागल्यामुळं काय नियोजनाचं संपलं. कुरडाया झाल्या, दूध तापून ठेवले, गुळवणी झाली, इथं आमटी झाली, इकडं भात झालेला आहे, पुरण वाटलं, फक्त पोळ्या राहिलेल्या आहेत. आणि ही कालची भगरीची भाकर आणि भात. तर ह्या आता ह्या अशीच ठेवते. उपासाला काल चार वाजता केलेली, रात्री तीच खाल्ली, सकाळी थोडीशी तीच खाल्ली. तर आता हे कडक होईन, उद्याच्याला गाईवाल्याला देते, दूधवाला येतोय ना त्याच्यापाशी. तर भजी ह्याच्यात काढून ठेवल्यात, कारण ही म्हणलं ताटात कडक नाही राहायची, ही ह्याच्यात डब्यात कुकरच्या छान राहते ना अशी. इथं पुरणपोळ्या बी झाल्या, निवद पण खाली काही तर निवद आहेत, आमटी भात सगळं झाले मगाच दाखवून. आणि आता चालले मी परड्या भरायला, म्हणजे आता मला गाव इथं थोडं खाली जायचं काम आहे, तिथून येणार आणि मग परड्या भरायला जाणार आहे. चला आता मला मेकअप करायचा आहे. तर बघा आता माझा मेकअप, म्हणजे मेकअप म्हणजे पूर्ण मेकअप नाही करणार, नॉर्मल आपलं साडी बिडी दुसरी घालणार आहे व्यवस्थित. चला बाय.
तर झाला मेकअप माझा. मेकअप काय तसला मेकअप नसतो, फाउंडेशन वेंडेशन तसलं काय नाही. आपलं साडी नॉर्मल, डोकं विचारून पावडर पण नाही लावत मी कसलीच. डोकं बिकं विचारलं तर चला मी बॅक कॅमेरा दाखवते साडी कशी वाटते मला कमेंटमध्ये सांगा. दर का व्हिडिओ काढ खालून दाखव असं साडी. तर बघा साडी कशी वाटते मला कमेंटमध्ये सांगा. आणि ही काय झाले ना, ब्लाऊज शिवायला भेटला नाही लवकर, त्याच्यामुळं ही पहिला मी जे शिवला होता का इथंच पाच सहा महिने झाले ह्याला शिवलेला, तर हे दुसरा सा म्हणजे असाच शिवलेला आहे कुठल्या पण साड्यांवर घालून. तर साडी कशी वाटते मला सांगा एकदा. चला बाय. तर बा नीट जरा आणि इकडे नारळ एकच टाकलं
दरे मया.
आणि इकडे इकडे
थोडं थोडं.
नीट धर. चल बा बाळा फोडला नारळ, चल ते फोडलाच म्हणते सोडलाय
मग एवढं सोडलंय.
नाही ते डोळा नसतं का उघडं करायचं
कुठं बी जातो आमच्या बोळीतनं निघलं तरी कॅमेरे.
तसा नाही, असं ओवळून फोडायचा. हो फोडा
मी म्हणत नाही माझ्याच घराला कॅमेरे, पण आमच्या सगळ्यांनाच कॅमेरे.
हां पाणी शिपड इकडे
घे की लवकर.
राहू दे. असं करा.
साडेपाच मार्केटला पाठवतात सगळं कॅमेरा माहिती का? सगळं उठवून आणायला का ग?
फोड ना बाळा, फोड एकदा आपण तुला एक
टाक.
पाया पडते.
हे तू बोलू बी नको मला. ये इकडे. चल, चल बा. ते तिकडून काढ मला, जा. नाही ते तिकडून काढ. फुलं होते अगं, आणायला पाहिजे होती.
हम्म, वाहिली असते आपण.
निवद इथं नाही का ठेवायचं? कुठे ठेवायचं? बाहेर ठेवायचं.
बाहेर आहे ना.
कुठल्या टोकल्या? तिकडं आहे.
येते.
सर्व सर्व
हम्म.
येते छान पैकी. फोटो काढ माझा एखादा. हे बा, पिठाचा
कुठे ठेवायचं ते पिठाचं? तो ते पोतत असं.
ठेवायचं ते बघ थोडं एवढं.
एक दोन रुपये टाकूस. या दोन्हीच्या पाया पडायचं राहिलं.
उदबत्ती लाव का तिथे?
आतमध्ये पेटव आणि बघ इथं येऊन लाव कुंडीत बाहेर.
आणि इकडे तेलाचं बघू. उदबत्त्या लाव पेटवून.
इथं बाहेर कुंडीत लावायच्या.
कुंडीत लाव.
तिथं ववाळ देवीला. पुढे जाऊन ववाळ की नीट. जा तिथं.
पड बाळा पाया पण. आणि सुट्ट पैसे भरून करून आणलं होतं, म्हणलं परडीत टाकायला असतं.
कोण्या हे दे त्यांच्याकडे.
इकडे बघा, थांब तिथं.
अरे तसं नको, एक एकच येऊ लगे.
इकडे बघा दोघं बी.
फक्त कुंकू लावू हो बा.
बारीक.
मग इकडे बघ. हां चल पड पाया.
ती पीठ का तिथे तिकडून येतात.
पीठ वाहा माया तू थोडं थोडं. परड्या भरत्या ह्याच्यात.
नाही पिटत आणखी.
इथं तिथं भर ना, ते तिथं पण आहे.
जावा की मी काढतो. हा तिथं असेल ती आणा आणि ती पडेली असेल ते निवार तेवढी.
चावलं काय ते
हा वाटले वाटलं तर उद्या आणू, आजच्या पुरता.
जर माझा काढते तर माझा काढलाय का उभा राहून? जर काढ बरं एक काढ रे.
तशीच बांधा मांडले.
केलेली आहे आमटी मस्त अशी. इथं केलेल्या आहेत निम्म्या पोळ्या निम्म्या चपात्या. इथं आहे आमटी, हे आपलं गुळवणी. ह्याच्यात आहेत कुरडया, ह्याच्यात आहेत भजी आणि इथं आहे मस्त असा इंद्रायणी तांदळाचा भात. सुट्टा नाही केला. आणि आता माया पापड तळ का थोडंसं. कढईत तेल आहे बघ, कढईत तेल आहे, ते तेच तशीच कढई ठेवून त्याच्यात तळ दोन तीन. तर शंभूनी मायाने त्यांचे वह्या पुस्तकं पुंजल्यात, मशीन पुंजली, टेप आणला होता काय डी जे आणला होता ते पुंजला. तर चला आता मी जेवण करून घेते, लय झालं लेक्चर. हा व्हिडिओ कसं काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. शंभू आमचा जेवायला बसलाय, मी घेते जेवण आता.